आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षकांच्या समायोजनाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचा एक अत्यंत महत्त्वाचा असणारा शासन निर्णय हा जाणून घेणार आहोत. अर्थात हा शासन निर्णय हे शासनाचं शुद्धीपत्रक आहे. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, विविध शासकीय बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शासनाचं शुद्धीपत्रक काय आहे ते आता आपण अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसच्या या महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेऊया. उक्त संदर्भाधीन शासन निर्णय दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस मधील परिच्छेद क्रमांक पाच येथील विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई व बृहन्मुंबई महानगरपालिका या जिल्हा परिषदा नसलेल्या कार्यालयाअंतर्गत विशेष शिक्षकांचे लगतच्या रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेअंतर्गत तालुक्यातील रिक्त केंद्रांवर समायोजन करून त्यांच्या सेवा सध्या ते कार्यरत आहेत त्या केंद्रांवर उपयोजित करण्यात याव्यात. यासाठी संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी समन्वय साधून आवश्यक कार्यवाही करावी. याऐवजी विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई व बृहन्मुंबई महानगरपालिका या जिल्हा परिषदा नसलेल्या कार्यालयांतर्गत विशेष शिक्षकांचे समायोजन त्यांच्या पसंतीनुसार ठाणे, पालघर व रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेअंतर्गत तालुक्यातील रिक्त केंद्रांवर समायोजन करून त्यांच्या सेवा सध्या ते कार्यरत आहेत त्या केंद्रावर उपयोजित करण्यात याव्यात. यासाठी संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी ठाणे, पालघर व रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी समन्वय साधून आवश्यक कार्यवाही करावी. अशी समायोजनाची कार्यवाही खालील अटीच्या आधारे करण्यात यावे. समायोजित करण्यात येणाऱ्या उमेदवारांकडून त्यांचे पसंतीनुसार उक्त नमूद तीन जिल्ह्यांकरिता प्राधान्यक्रम घेण्यात यावेत. सदरच्या उमेदवारांची योजनेमधील नियुक्तीच्या दिनांकाच्या आधारे सेवा ज्येष्ठ असणाऱ्या उमेदवाराला समायोजनाकरिता प्रथम प्राधान्य देण्यात यावे.
प्राधान्यक्रम दिल्यानंतर एखाद्या जिल्ह्यामध्ये समायोजन करावयाच्या उमेदवारांपेक्षा उपलब्ध पदांची संख्या कमी असल्यास त्यांचा यथास्थिती दुसरा व तिसरा प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावा असे वाचण्यात यावे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भातलं हे शासनाचं एक महत्त्वाचं असणारं शुद्धीपत्रक आहे. सदर शुद्धीपत्रक आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.